अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
दिलं होतं आणि त्या वचनाची आज पूर्तता होते, त्याचा मला मनस्वी
हा,
रघुवंशी साहेब, एक मोठा
आनंद आहे.
नक्की. पण पक्षाकडून फोन आला तुम्हाला, कारण बरेचसे दावेदार होते, पण त्यामध्ये तुमची निवड साहेबांनी केली.
विश्वास सरकारने अ,
साहेबांनी जो शब्द तुम्हाला दिलेला नंदुरबारच्या सभेमध्ये, एक मिनिट, तो त्यांनी शब्द राखला.
जी जी खरं आहे. साहेबांनी नंदुरबारच्या आमशा पाडवी यांच्या विधानसभेच्या प्रचाराच्या सभेत सांगितलं होतं की आमशादादा पाडवी यांना निवडून आणा, रघुवंशी तुम्हाला आमदार करेल. आणि त्याप्रमाणेच माझ्या जिल्ह्याच्या जनतेला साहेबांनी दिलेलं वचन आज पूर्ण होत आहे, त्याचा मनस्वी आनंद आहे.
तुम्ही भगवा टिळा पण लावलेला आहे, विजयाचा टिळा घ्या म्हणा.
नाही, परमेश्वराचे आशीर्वाद आहे. मला पक्षाच्याकडनं रात्री विचारणा झाली की तू कुठं आहे, म्हटलं मुंबईमध्येच आहे. कागद तयार आहेत का? आणि म्हटलं कागदही तयार आहेत, कारण जो इच्छुक असतो त्याचे कागद कायम तयारच असतात. आणि म्हणून आज माझ्या नेत्याने मला संधी दिली, त्याबद्दल मी खरंच मनापासून त्यांचे आभार मानतो.
साहेबांशी काही बोलणं झालं याबद्दल?
नाही, आता भेटतील. यस,
अद्यापही राष्ट्रवादीचं नाव आहे ते कन्फर्म नाही झालेलं आहे, कसं बघताय?
नाही नाही सांगू शकत मी. मला माझ्या पक्षाच्याच माझी गॅरंटी नव्हती, माझ्या नेत्याने विश्वास दिला म्हणून मला उमेदवारी मिळाली.
अगदी शेवटच्या क्षणाला, अगदी शेवट
पण काही धाकधूक आहे अजून पण?
नाही, अजून काही धाकधूक नाही आता.
साहेब, पण अगदी शेवटच्या क्षणाला आपल्या नावाची घोषणा झालेली आहे. अनेक नावं ही चर्चेत होती, त्यामध्ये तुमचं नाव जाहीर झालंय.
तुम्हाला विश्वास होता आधीपासून?
सर, मला पाय आधीपासून म्हणजे मी एकोणावीस मध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यावेळेला मी सिटिंग विधान परिषद सदस्य असताना माझा एक वर्ष बाकी होता, तरी मी राजीनामा देऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि त्याच दिवशी मला शिवसेनेच्या प्रमुखांनी वचन दिलं होतं की तुम्हाला आम्ही आमदार करणार. माझं राज्यपालांच्या यादीमध्ये बाराच्या यादीमध्ये माझं नाव होतं, परंतु आदरणीय कोश्यारीजी त्या यादीवर बसले आणि त्याच्यामुळे आमचे नाव झाले नाही डिक्लेअर.
कुठेतरी खंत आहे ती.
ती खंत आहे सर, आत्ता पाच वर्ष होऊन गेले असते त्या गोष्टीला, पण दुर्दैवानं राजकीय द्वेषापोटी आमचा बळी गेला.
बरं, पण शिवसेनेमध्ये तुमचं येणं सार्थक झालं असं म्हणावं?
नक्कीच माझ्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं वलय एवढं नव्हतं, पण मला उद्धवजींनी ज्या दिवशी प्रवेश केला त्या दिवशीच सांगितलं होतं की शिवसेना वाढवायची आहे आणि एकनाथ शिंदे साहेब माझ्या प्रवेशाचे साक्षीदार आहेत आणि त्यांनी मला शब्द दिला होता की तुम्हाला भविष्यामध्ये शिवसेनेमध्ये ताकद मिळेल आणि ती ताकद आज मिळाली असं मला वाटतं.
एकनाथ शिंदे जे बोलतात ते करून दाखवतात, यावर विश्वास आहे तुमचा?
सत्य आहे, सत्य आहे.
जर
यास.
उद्धव साहेबांनी न दिलेला शब्द एकनाथ शिंदेनी पाळला.
उद्धव ठाकरे असते तर उद्धव ठाकरेंनी देखील आपल्यावर विश्वास दिला होता तसं.
नाही, उद्धव साहेबांनी बी नाही दिलं असं म्हणता येणार नाही. बघा, उद्धव साहेबांनी सुद्धा माझ्या बाराच्या यादीत नाव पाठवलेलं होतं, परंतु त्या यादीवर कोश्यारी साहेब बसले होते म्हणून ती यादी बाहेर निघाली.
नक्कीच. कोश्यारी साहेबांना काही सल्ला तुमच्याकडून आता आगामी?
बस, कोश्यारी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. मला सहासष्टचा करून दिला त्यांनी, नाही तर मी एकसष्टाव्या वर्षीच आमदार राहिलो असतो परत, पण त्यांच्यामुळे पाच वर्ष वाया गेली लोकप्रतिनिधींची, हे सत्य आहे.
ठीक आहे, नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद. पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
हे मला करू द्या आता सर.
तर आपण पाहतो या ठिकाणी चंद्रकांत रघु.